तर गेले अनेक वर्षापासून द्वारकादास शामकुमार स्वस्त, मस्त आणि ब्रँड देण्याचा प्रयत्न आजपर्यंत करत आलेले आहे. त्यामुळे कस्टमरच्या विश्वासाचे ठिकाण बोलले तर फक्त द्वारकादास शामकुमार. तुमचे पैसे वाचवणं हे आमचं मूल कर्तव्य आहे. कमी दरामध्ये चांगली व्हेरायटी, चांगली क्वालिटी आणि ब्रँड देण्याचा प्रयत्न गेले पंचवीस ते तीस वर्षापासून द्वारकादास शामकुमार मुंबई डिव्हिजन मध्ये करत आहोत. त्यामुळे मी सर्व ग्राहक देवतांना विनंती करत आहोत की आता बावीस सप्टेंबर पासून आपले गण नवरात्री देवीचं आगमन होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही जवळचे मुंबईचे द्वारकादास शामकुमारमध्ये व्हिजिट करा, कारण महामहोत्सव नवरात्रीचा सुरू होणार आहे, महाबचत महोत्सव. त्यामध्ये आपल्याला सिंगल कलरमध्ये बल्क क्वांटिटीमध्ये आणखीन अल्प दरामध्ये अकल्पनीय रेटमध्ये आपल्याला साड्या प्रोव्हाइड होणार आहे. तर तुम्ही जवळचे मुंबईच्या डिव्हिजनमध्ये ब्रांचमध्ये व्हिजिट करून एक कलरच्या साड्या बुकिंग करा आणि ते पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये, टेन पर्सेंट आणि ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंटमध्ये एकदम अल्प दरामध्ये आपल्याला रेट मिळणार आहे. तर तुम्हाला हे लाभचा फायदा घेण्यासाठी नक्की यायचं आहे.
Dwarkadas Shamkumar, तुमच्या विश्वासाची पहचान भारी.